इथे उपस्थित सर्वांना मी प्रथम वंदन करते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजीराजांना मी वंदन करते. राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझे नाव अन्वी रोहित दुराफे, इयत्ता दुसरी. मी आज राजमाता जिजाऊ यांची भूमिका साकारणार आहे. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते. ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चौबाजूने शत्रूंनी वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा या काळात पारतंत्र्यात यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाची देण लाभलेल्या यदुवंशात लखुजीराव जाधवांच्या घरी म्हाळसा राणीच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठावन्न रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे आमचा जन्म झाला. चार भावांच्या पाठीवर हे कन्यारत्न जन्माला आले म्हणून हत्तीवरून साखर वाटली. केवढे ते कौतुक. आजच्या माझ्या बहिणींनो आणि मातांनो, तुम्ही स्वतः किती जणी आपल्या मुलीचं स्वागत खुल्या मनाने करता? हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो, पण खुल्या मनाने स्वागत करणाऱ्या माताही खूप कमी. ही खंत मी आज व्यक्त करते. आमच्या मातोश्री म्हाळसा राणींनी आम्हाला सहा वर्षाचे ज्ञान दिले. रामायण, महाभारत सोबतच नामदेवांचे गाथा हे आम्ही ऐकले, समजून घेतले होते. एकदा स्वराज्य साकारण्यासाठी बलिदान दिलेला एका सरदाराच्या पत्नीला काही कर्मठ लोक सती जाण्यासाठी भाग पडित होते. त्यावेळी आम्ही विरोध केला तर त्यांनी आम्हालाही धर्मविरोधक या कठड्यात उभे केले. एरवी स्वराज्य संकल्पक म्हणून गौरविला जाणाऱ्या आम्ही थक्क झालो. सोळाशे पाच मध्ये आमचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. तेव्हा ते निजामशाहीचे सरदार होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये आम्ही शिवबांना जन्म दिला. निजामशाहीच्या आदेशानुसार माझे वडील लखुजीराव जाधव यांची खुल्या दरबारात हत्या झाल्यानंतर आम्ही प्रतिज्ञा केली की आमचा मुलगा शिवाजी कधी इतरांच्या सेवेत उतरणार नाही. तो स्वराज्य म्हणजे त्याचे लोकांचे राज्य स्थापन करेल. शिवबांना धर्म शिकवताना समाजाचे कल्याण हेच आम्ही त्यांच्या मनात रुजवले. आमच्या मनात तयार झालेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी शिवबांना ज्ञान, चरित्र, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा स्वराज्य गुणांचे बाळकडू दिले आणि राजांनी सुद्धा आमच्या संस्कारांचे फलित केले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अंगणातील तुळस आणि गोठ्यातली गाय आणि घरातील माळ यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल त्याची काही करू नका, ही शिकवण आम्ही शिवबा राजेंना दिली.
जेव्हा माझ्या शिवबाच्या पराक्रमाच्या गाथा करायच्या तर तर हेच सांगितलं जातं, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामातांची. म्हणून म्हणतात जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. शिवबांचा राज्याभिषेक व हिंदवी स्वराज्याची स्थापना पाहून राज्याभिषेकानंतर बारा दिवसांनी सतरा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरला हिंदवी स्वराज्यात रायगडाच्या पायथ्याशी आम्ही शेवटचा श्वास घेतला. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशा राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.